हिरवागार फ्रेश पालक बारीक चिरून मिरचीसोबतच 5 ते 10 मिनिट उकळून घ्यायचा आहे. सोबतच बटाटे असे अर्धवट चिरून हळद घालून उकडून घ्यायचे आहे. हे होईपर्यंत आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये हळद, तिखट, ओवा, तीळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. पालक छान मऊ शिजून झाला की त्याचं पाणी तसंच ठेवून पालक आणि मिरची मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे. आता उरलेलं पाणी आणि पेस्ट एकत्र घेऊन छान पीठ मळून घ्यायचं. आपण चपात्यांना करतो तशीच कणिक मळायची आहे. बटाटे उकडून झाले की त्याचे साल काढून त्याचे सारण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी ठेचा, मीठ, कोथिंबीर, जिरेपूड, धनेपूड त्यात टाकून त्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी करतो त्याचप्रमाणे तयार केलेले गोळे हे कणकेत घालून लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तयार झाले आपले एकदम हटके आणि चवदार असे पालक पराठे.